मित्रांनो, Agnidivya knowledge express या यूट्यूब चॅनलवर मी तुमचं सर्वांचं स्वागत करतो. <clears throat> आपली जे काही कंबाईन दोन कम मिशन कंबाईन दोन हजार चोवीसचा जो काही मिशन सुरू आहे त्याच्यामधले आपली जी पॉलिटीचे लेक्चर सुरू आहे, याच्या आधी मी माझ्या या यूट्यूब चॅनलवर ऑस्ट्रेलिया या देशाकडून आपण काय घेतलं, त्याच्यानंतर ब्रिटन या देशाकडून काय घेतलं, एकोणीसशे पस्तीसच्या कायद्यामधून काय घेतलं, रशिया या देशापासून आपण काय घेतलं. त्याच्यानंतर आज आपला हा जो टॉपिक आहे, हा आपला आता टॉपिक काय आहे की आपली जी काही भारतीय राज्यघटना, आपल्या भारतीय राज्यघटना जी आहे ती घटनाकारांनी जी बनवली ती वेगवेगळ्या देशाचा जवळपास साठ देशांच्या घटनेचा अभ्यास केल्यानंतर बनवण्यात आली. तशाच प्रकारे आपल्या भारतीय घटनेमध्ये अमेरिका हा जो देश आहे, ह्या अमेरिका जो देश आहे या अमेरिका देशाच्या घटनेमधून काही तत्व घेण्यात आले. ठीक आहे, मग मी तुम्हाला नेहमी हे सिरीज जेव्हा पण जेव्हापासून कंटिन्यू केलो त्या सिरीजमध्ये प्रत्येक वेळी तुम्हाला सांगत आलो की जेव्हा जेव्हा आपल्या जेव्हा कंबाईनमध्ये कंबाईन परीक्षेमध्ये जेव्हा प्रश्न येईल तो मग तुमचा प्री एक्झाम असो की मेन मेन्स एक्झाम असो, त्याच्यामध्ये तुम्हाला विचार फॅक्च्युअल जर प्रश्न विचारला आणि मोस्ट ऑफ the time बऱ्यापैकी वन लाईनवर जास्त क्वेश्चन असतात, कारण एक तासामध्ये तुम्हाला तो पेपर काय करायचा असतो, सोडवायचा असतो. तर त्याच्यामुळे तुम्हाला वेगवेगळ्या गोष्टी ज्या काय आहेत, कोणत्या म्हणजे कोणते कॉन्सेप्ट किंवा कोणते तत्व कोणत्या देशाकडून, कोणत्या मॉडेलकडून, कोणत्या कायद्यातून घेण्यात आले, जेव्हा अशा प्रकारचे प्रश्न विचारतात तेव्हा आपला किती अभ्यास असला आणि जर अशा ट्रिकच्या माध्यमातून आपण जर तो अभ्यास केला नाही तर आपल्याला ह्या गोष्टी काय असतात, म्हणजे ह्या गोष्टी आपल्याला काय करतात येत नाही आणि आपला मार्क काय असतो जातो. मित्रांनो, एक एक मार्कासाठी आपल्याला झटायचं असतं. ठीक आहे, तुमची प्री एक्झाम असेल, मेन्स एक्झाम असेल, जेवढा तुमचा स्कोअर चांगला जास्त तेवढा तुमचं सेफ झोनमध्ये असतं तुम्ही. ठीक आहे, आता जे काही मेन्स झाली ग्रुप सीची त्याच्यामध्ये पॉलिटीवर कशा टाईपचे प्रश्न आणि जास्तीत जास्त फॅक्च्युअल गोष्टी, कलमा म्हणा, अशा ट्रिकच्या माध्यमातून जे काही काही प्रश्न आले होते. तर मित्रांनो, तुमचा जास्त वेळ घेणार नाही मी. आता जो आपला टॉपिक आहे की आपण अमेरिका या देशाकडून आपल्या भारतीय घटनेमध्ये कोणत्या गोष्टी घेण्यात आल्या, तर एक छोटीशी ट्रिक आहे ती तुम्ही लक्षात ठेवा म्हणजे तुम्हाला माहीत पडेल. बघा, ट्रिक आहे, अमेरिकेतील उपराष्ट्रपतीच्या मुलाने पुनर्विलोकन व महाभियोग आणून न्यायव्यवस्थेला पदुच्च पदच्युत केले. कशामुळे? अधिकारामुळे. लक्षात ठेवा, ट्रिक काय आपली, अमेरिकेतील उपराष्ट्रपतीच्या मुलाने पुनर्विलोकन व महाभियोग आणून न्यायव्यवस्थेला पदच्युत केले केले कशामुळे? अधिकारामुळे. म्हणजे लक्षात ठेवा, अमेरिकेतील जो उपराष्ट्रपतीचा मुलगा होता त्याच्याकडे अधिकार होते. कोणते अधिकार? मूलभूत अधिकार होते. त्या अधिकाराचा वापर करून त्यांनी पुनर्विलोकन आणि महाभियोग आणून न्यायव्यवस्थेला काय केलं होतं? पदच्युत केलं होतं. म्हणजे जे काही सुप्रीम कोर्ट हायकोर्टचे न्यायाधीश असतात त्याला आपण पदावरून जेव्हा काढत असतो, म्हणजे एक प्रोसेसनुसार त्या ते हे सगळ्या गोष्टी ते कशामुळे केलं त्यांनी? त्या मूलभूत अधिकाराचा वापर करून केलं. हे आपली काय होती? ट्रिक होती. आता तुम्हाला वन बाय वन मी याच्यातून समजावून सांगतो. बघा, अमेरिकेतील उपराष्ट्रपतीच्या मुलाने. आता उपराष्ट्रपतीच्या मुलाने म्हणजे हा उपराष्ट्रपतीचा जो शब्द आहे या शब्दामध्ये काय इंडिकेट करतंय तुम्हाला? उपराष्ट्रपती हे पद इंडिकेट करतंय. मग तुम्हाला जर पेपरमध्ये प्रश्न आला की उपराष्ट्र आपण उपराष्ट्रपती जे हे पद आहे हे आपण पद भारतीय घटनेमध्ये कोणत्या देशाकडून घेतलं, तर ते अमेरिका या देशाकडून घेतलं. ठीक आहे, असं आठवण ठेवा. मी हेच सांगतोय ना, फॅक्ट लक्षात ठेवा म्हणजे तुम्हाला ऑटोमॅटिक राहील. आणि मी जेवढ्या केवढ्या ट्रिक बनवल्या त्या ट्रिकमध्ये प्रत्येक याच्यामध्ये देशाचं नाव मी ऍड केलंय, जेणेकरून तुम्हाला ते ट्रिक वाचताना किंवा काही करताना ते कन्फ्युज होणार नाही किंवा कोणत्या देशाचं काय हे माहीत होऊन जाईल डिटेल. ठीक आहे, तर उपराष्ट्र अमेरिकेतील उपराष्ट्रपतीच्या मुलाने, उपराष्ट्रपती ह्या शब्दावरून काय ठरते आपल्याला? उपराष्ट्रपती हे पद. त्याच्यानंतर मुलाने पुनर्विलोकन. पुनर्विलोकन म्हणजे काय असतं? न्यायालयीन पुनर्विलोकन. पुनर्विलोकन या शब्दामधून कोणती गोष्ट इंडिकेट होत आहे? न्यायालयीन पुनर्विलोकन. न्यायालयीन पुनर्विलोकन विलोकन जो असतो त्याच्यामध्ये त्याला आपण ज्युडिशियल व्ह्यू रिव्ह्यू म्हटलं जातं. जेव्हा एखादा कायदा जेव्हा संसद करते त्याच्यानंतर तो कायदा जर एखाद्या फंडामेंटलला धरू म्हणजे व्हायोलेट करते की नाही हे जेव्हा ना सुप्रीम कोर्ट किंवा हायकोर्ट जेव्हा चेक करत असतं तर त्याला न्यायालयीन पुनर्विलोकन म्हणतात. मग तुम्हाला प्रश्न विचारला की न्यायालयीन पुनर्विलोकन ही जी कॉन्सेप्ट आहे हे आपण भारतीय घटनेत कोणत्या देशाकडून घेण्यात आली? ते कोणत्या देशाकडून घेण्यात आली? अमेरिका. त्याच्यानंतर पुनर्विलोकन व महाभियोग, जो राष्ट्रपती विरुद्ध महाभियोग आणतो आपण, म्हणजे राष्ट्रपतीला जर त्यांच्या पदावरून त्यांना काढायचं असेल तर तो कोणती प्रोसेसने काढला जाते? ती महाभियोग आणून काढली जाते. मग अशा लक्षात ठेवा, मग राष्ट्रपती विरुद्ध जो काही महाभियोग आणला जातो किंवा जे काही महाभियोगची प्रोसेस असते ती प्रोसेस कोणत्या देशाकडून घेण्यात आली किंवा हे तत्व कुठून आणण्यात आले, तर ते आहे अमेरिकेच्या घटनेमधून घेण्यात आलं होतं. त्याच्यानंतर न्यायव्यवस्था. न्यायव्यवस्था हे कोणती न्यायव्यवस्था आहे? स्वतंत्र न्यायव्यवस्था. तुम्ही जर एक ऑब्झर्व केले असेल तर मी एकोणीसशे पस्तीसचा कायदा घेतला होता, त्याच्यामध्ये एक न्यायव्यवस्था होती. मी एक ट्रिक सांगलो होतो, राज्यपाल म्हणतो सर मी आलो न्यायव्यवस्थेत. न्यायव्यवस्था म्हटलं तर एकोणीसशे पस्तीसचा कायदा आणि स्वतंत्र न्यायव्यवस्था म्हटलं तर हे न्यायव्यवस्था हे अमेरिकेची आहे. कोणत्या? अमेरिकेची. म्हणून मित्रांनो मी ऑलरेडी एक व्हिडिओ टाकलाय, ते पाहून घ्या, म्हणजे तुम्हाला कन्फ्युजन होणार नाही. मी त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय सांगितलं, फक्त न्यायव्यवस्था म्हटलं तर एकोणीसशे पस्तीसचा कायदा आणि स्वतंत्र न्यायव्यवस्था म्हटलं, हा शब्दावर फोकस करा, स्वतंत्र कोणता आहे? स्वतंत्र न्यायव्यवस्था जर म्हटलं तर ते काय? अमेरिका. आता आपली ट्रिक कुठपर्यंत आली? अमेरिकेतील उपराष्ट्रपतीच्या मुलाने पुनर्विलोकन व महाभियोग आणून न्यायव्यवस्थेला काय केले? पदच्युत केले. म्हणजे जे काही आपण सुप्रीम कोर्टाचे हाय सुप्रीम कोर्ट आणि हायकोर्टाचे जे काही न्यायाधीश असतात ना, त्यांना जेव्हा आपण पदावरून काढतो ते जो कॉन्सेप्ट आहे तो कुठून घेण्यात आला? अमेरिकेकडून. म्हणजे राष्ट्रपती विरुद्ध महाभियोग, सुप्रीम कोर्ट हायकोर्टचे जे माननीय आदरणीय जे न्यायाधीश असतात त्यांना पदावरून काढण्याचा कॉन्सेप्ट कोणत्या देशाकडून घेतला आपण? अमेरिका या देशाकडून घेतलो. त्याच्यामुळे हे सगळे जेव्हा आपल्या ट्रिक मधला काय कॉन्सेप्ट आहे, उपराष्ट्रपतीच्या मुलाने हे सगळं केलं, मग हे कशा कशाच्या भरोश्यावर केलं त्यांनी? तर त्याच्याकडे काय होते? फंडामेंटल राईट्स होते. मग तुम्हाला विचारलं जातं की आपल्या भारतीय राज्यघटनेमध्ये जे काही मूलभूत अधिकार आहेत, फंडामेंटल राईट्स आहेत, ते फंडामेंटल राईट्सचा कॉन्सेप्ट आहे, तो आपण कोणत्या देशाकडून घेतला तर तो कोणता देश आहे? अमेरिका आहे. मित्रांनो, ट्रिक जरी थोडीशी लांबलचक वाटत असली तरी कारण मोठ्या जास्त कॉन्सेप्ट आहेत त्याच्यामुळे ते असं इझिली तुम्हाला लक्षात आलं येणार नाही. आणि जर तुम्ही असं ट्रिकच्या माध्यमातून जर माहीत ठेवलं तर तुम्हाला इझिली माहीत होऊन जातील. ठीक आहे, मग तुमचं कन्फ्युजन होणार नाही. मूलभूत अधिकार आहे की मूलभूत कर्तव्य आहे, न्यायव्यवस्था आहे की स्वतंत्र न्यायव्यवस्था आहे, ठीक आहे, उपराष्ट्रपती पद आहे की राष्ट्रपती पद आहे, असं तुम्हाला कन्फ्युजन होणार नाही. म्हणून ट्रिकच्या माध्यमातून ठेवायचं, सरळ सरळ जाता जाता म्हणून घ्यायचं. अमेरिकेतील उपराष्ट्रपतीच्या मुलाने पुनर्विलोकन व महाभियोग आणून न्यायव्यवस्थेला पदच्युत केले. कशामुळे? अधिकारामुळे. हे मित्रांनो छोटीशी ट्रिक होती. मी माझ्याकडून जेवढा देता येईल तेवढा देण्याचा प्रयत्न करतो, तुम्ही घेण्याचा प्रयत्न करा. आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण येणारे प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला अशा टाईपचे काय देऊन जाणार आहेत, ट्रिक्स देऊन जाणार आहेत. तर आशा करतो भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.